आपण पाहतात Adarsh Bharat 24 news. Saoner तालुक्यातील केळवद पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या सावनेर पांढुर्णा मार्गावरील खुर्सापारजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 17 मे रोजी रात्री 1 वाजताच्या दरम्यान घडली. मृतक शाश्वत मोरेश्वर मोहिते, वय 32 वर्षे, राहणार मुलताई, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाश्वत हा काही कामानिमित्त नागपूरला गेला होता. नागपूरहून परत दुचाकीने मुलताईला जात असताना खुर्सापारजवळ येताच एका अज्ञात वाहनाने दिलेल्या जबर धडकेत त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. या अपघाताची माहिती केळवद पोलीस व सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. हितज्योती आधार फाउंडेशनच्या मदतीने गंभीर जखमीला सावनेर सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असता येथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. पुढील तपास केळवदचे ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अरुण राठोड करीत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.